दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांचे मनामनात, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांचे मनामनात, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करुनी करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात, करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, आपण सर्वजण दरवर्षी आपल्या राजांची छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात आनंदात साजरी करतो. कोण होते छत्रपती शिवाजी महाराज? छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाचा अर्थ छत्रपती शिवाजी महाराज. छ छत्र बनले रयतेचे, त्र त्रस्त शत्रूला केले, प पराक्रमी ते शूरवीर, ती तिन्ही लोक जाणणारे, शी शिस्तप्रिय ते भारी, वा वाणीत मधुरता असलेले, जी जिजाऊंचे ते पुत्र, म मराठी मनामनात अधिराज्य ज्यांचे, हा हार कधी न मानली त्यांनी, रा राजे ते आपणा सर्वांचे, ज जनतेचे ते राजे, छत्रपती शिवाजी राजे, छत्रपती शिवाजी राजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मापूर्वी आपल्या महाराष्ट्रावर निजामशाह व आदिलशाह या दोन सुलतानांची जुलमी सत्ता होती. जनतेला पोटभर अन्न नव्हते ना सुरक्षित निवारा. जुलम आणि अत्याचाराने जो तो होता त्रासलेला. होती ना प्रकाशाची वाट, सर्व दूर अंधार होता जणू पसरलेला. आणि तो सोनेरी दिवस उजाडला आई जिजाऊंच्या पोटी भोसले घराण्यात दिनांक एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर एका तेजस्वी ताऱ्याचा शिवरायांचा जन्म झाला. सन सोळाशे पंचेचाळीस ते सुवर्ण वर्ष शिवरायांनी रायरेश्वरच्या मंदिरात मावळ्यांच्या साथीने हिंदवी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. कोण होते हे मावळे? मावळे अंगाने होते रांगडे, दिसायला साधे भोळे, पाठीला ढाल, कमरेला तलवार, शत्रूला बेजार करणारे, जीवाला जीव देणारे असे होते मावळे. मित्रांनो, हिंदवी स्वराज्याच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी शिवरायांनी तोरणा किल्ल्याची निवड केली आणि तोरणा जिंकून शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधले. तोरणा, राजगड, रायगड, रोहिडा, प्रतापगड असे किल्ले जिंकत स्वराज्याची घोडदौड सुरू होती. पण स्वराज्याची घोडदौड सुरू असतानाच स्वराज्यावर अनेक संकटे आली. अफजल खानाच्या रूपातील वादळ, पन्हाळगडाला वेढा, शाहिस्ते खानाचे स्वराज्यावर आक्रमण, पुरंदरचा तह, आग्र्यातील नजरकैद अशा अनेक संकटांतून स्वामीनिष्ठ सेवकांच्या मदतीने, मावळ्यांच्या साथीने व युक्ती चातुर्याने शिवराय सही सलामत बाहेर पडले.
स्वराज्य स्थापनेचे स्वप्न साकार करण्यासाठी शिवरायांना बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी, तानाजी मालुसरे, बहिर्जी नाईक अशा अनेक मावळ्यांची, शूरवीरांची साथ मिळाली. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला. शिवराय शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज झाले. मित्रांनो, शिवरायांच्या स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. स्त्रियांना आदर होता, शेतकऱ्यांना मान होता आणि प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आपले राजे असल्याचा अभिमान होता. मित्रांनो, महिलांवरील अत्याचाराच्या बातम्या दररोज कानावर पडतात आणि मन सुन्न होते. कल्याणच्या सुभेदाराच्या सौंदर्यसंपन्न तरुण सुनेला मातेसमान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची गरज आजच्या तरुणाईला आहे. गड आला गड जिंकला यापेक्षा तानाजी मालुसरे सारखा शूरवीर गमावल्याचे अतिदुःख होणाऱ्या महाराजांच्या भावभावनांची आजच्या समाजाला गरज आहे. शिवरायांवर अनेक संकटे आली, पण ते कधी खचले नाहीत. मात्र आजचा तरुण थोड्या पैशाने खचून जातो, निराश होतो. तरुणांनी अपयशाने खचून न जाता, आलेल्या संकटांना न घाबरता छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवून दैदिप्यमान असे यश प्राप्त करून स्वतःचे अस्तित्व निर्माण केले पाहिजे. स्वतःचे अस्तित्व निर्माण करणाऱ्या शिवरायांच्या आदर्शावर चालणाऱ्या तरुणांची आज देशाला गरज आहे. केवळ दाढीमिशी वाढवून कपाळावर चंद्रकोर लावून कोणी शिवाजी होत नसतो. त्यापेक्षा शिवरायांचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवून त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आपण आदर्शवत जीवन जगलो तर शिवरायांचा मावळा आपण नक्कीच होऊ शकतो. शेवटी मी एवढेच म्हणेन की आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.